Mukesh Mills ही इंग्रजांकडून अठरा एकोणीसव्या शतकात बांधली गेली. ही वास्तू आता शंभरपेक्षाही जास्त जुनी आहे. आणि आता तुम्हीच इमॅजिन करा, गेल्या शंभर वर्षात या मिल्समध्ये असं काय काय घडलं असेल की ज्यामुळे या मिलला हॉन्टेड मिल बोललं जातं. या मिलचं नाव आधी कोलाबा मिल्स होतं, नंतर ड्यू टू सम रिझन ते मुकेश मिल्स करण्यात आलं. या मुकेश मिलला एकोणीसशे ब्याऐंशी साली भयंकर आग लागली. या आगीमध्ये कितीतरी वर्कर्स लोकांचा जळून जागीच मृत्यू झाला. एवढंच नाही तर कितीतरी जणांचा या मिलमध्ये ॲक्सिडेंट होऊनसुद्धा मृत्यू झालेत. आणि काही लोक असे पण आहेत ज्यांचा अचानकपणे मृत्यू झाला आहे विदाऊट एनी रिझन. त्याचं कारण कोणालाच माहिती नाही आहे. आणि त्या आगीमध्ये किती वर्कर्स लोक गेले याचाही आकडा कोणाला माहिती नाही आहे. मिल बंद पडल्यानंतर इथे बॉलिवूडने टेक ओव्हर केलं. इथे कितीतरी मूव्हीजच्या शूटिंग्स होऊ लागल्या. टायगर श्रॉफची हिरोपंती, शाहरुख खानची ओम शांती ओम, आणि त्याचबरोबर इथे बऱ्याचशा हॉरर मूव्हीजसुद्धा शूट होऊन गेल्या. आणि याच शूटिंगच्या दरम्यान इथे कितीतरी ॲक्टर ॲक्ट्रेस लोकांना विचित्र अनुभव आले. आणि त्यामध्ये पहिल्या नंबरला येते बिपाशा बसू. तिला या मिलमध्ये दोन तीन वेळा खूप भयानक अनुभव आलेत. तो अनुभव असा की एकदा आत्मा फिल्मची शूटिंग करत असताना ती त्या मिलमध्ये होती. तो सीन असा होता की ज्यामध्ये ती स्वतः डायलॉग बोलणार होती आणि तोच डायलॉगचा आवाज फायनल मूवीमध्ये येणार होता. युजली काय केलं जातं की ॲक्टर ॲक्ट्रेस लोक आपले डायलॉग बोलतात, त्यानंतर ते स्टुडिओमध्ये जातात, त्या डायलॉगची डबिंग करतात, रेकॉर्ड करतात, मग ते आपल्याला मूव्हीमध्ये दिसतं. पण यावेळेस बिपाशाला जो डायलॉग बोलायचा होता तोच डायलॉग फायनल होता, जो की तिथेच त्या माईकमध्ये रेकॉर्ड होणार होता. आणि यामुळे संपूर्ण सेटवर पिन ड्रॉप सायलेन्स लागत होता. बिपाशा आणि तिचे असिस्टंट डिरेक्टर स्पॉटवरती उभे होते आणि डिरेक्टर आणि त्यांचा बाकीचा क्रू समोर होता कॅमेऱ्याच्या मागे, आणि त्या दोघांमध्ये बरंचसं अंतर होतं. बिपाशाचा डायरेक्टर ॲक्शन बोलतो, त्यानंतर बिपाशा डायलॉग बोलते आणि मध्येच थांबते. यावर डायरेक्टर बोलतो की काय झालं? त्यावर बिपाशा त्याला सांगते की मला इथे कोणीतरी गाणं गायचा आवाज येतोय. डिरेक्टर बोलतो नाही, आम्हाला नाही आला कुठला आवाज, तू तुझा डायलॉग घे. तिकडे डायरेक्टर बोलतोय ॲक्शन, आणि इकडे ह्या दोघींना कोणीतरी गात असल्याचा आवाज येतोय. त्यावर बिपाशा त्या आवाजाकडे दुर्लक्ष करून तिचा डायलॉग घेते. डायलॉग बोलून झाल्यानंतर बिपाशा डायरेक्टरला सगळं सांगते. त्यावर डायरेक्टरचा याच्यावर विश्वास बसत नाही. बिपाशा साऊंड इंजिनियरला बोलते की आत्ताचा रेकॉर्ड केलेला सीन मला पुन्हा ऐकव, त्यामध्ये तर नक्कीच रेकॉर्ड झाला असेल. पण जेव्हा सगळेजण तो सीन ऐकतात त्यामध्ये कुठलाच आवाज नसतो, फक्त बिपाशाचाच आवाज असतो. बिपाशा आणि तिचे असिस्टंट डिरेक्टर एकमेकांकडे बघतात आणि विचार करू लागतात की आपल्यासोबत आत्ता नक्की काय घडलंय, कारण त्या दोघींना कोणीतरी मागे गाणं गात असल्याचा आवाज येतच होता.
पण माईकमध्ये कसा रेकॉर्ड झाला नाही हे गुपितच राहिलं. आता यानंतरचा तिचा दुसरा अनुभवसुद्धा याच मिलमध्ये. दोन हजार पाच सहा साली I guess ती फुटपाथ फिल्मची शूटिंग करत होती आणि फिल्मची शूटिंग ही त्या मिलच्या एका मोठ्या कॉरिडॉरमध्ये शूट होत होती. तर त्या मूवीच्या पर्टिक्युलर सीनमध्ये बिपाशाला त्या रूममध्ये इकडे तिकडे फिरायचं होतं आपला डायलॉग बोलत. पण जेव्हा बिपाशा त्या रूममध्ये डायलॉग घेताना फिरत होती, तिला सतत जाणवत होतं की कुठली तरी अननॅचरल फोर्स तिला जागेवर दाबत आहे, पुढे जाऊनच देत नाही आहे. एक कंप्रेस वाईब त्या रूममध्ये तिला फील होत होती आणि हे तिने तिच्या क्रूला बोलून दाखवलं की मला इथे कोणीतरी जाऊन देत नाही आहे, कोणीतरी मला अडवण्याचा प्रयत्न करतंय. यानंतर तिचा क्रू दुसऱ्या दिवशी लगेच पंडितजीला बोलवतो आणि तिथे पूजा करून घेतो. पण पूजा करून झाल्यावर वाटेतच पंडितजीचा ॲक्सिडेंट होतो आणि त्यामुळेच बिपाशाचा तो सीन त्या मिलमध्ये होऊच शकला नाही. शेवटी त्यांनी दुसऱ्या लोकेशनवर तो सीन शूट केला. आता हे तर झालं बिपाशासोबतचं, पण याच्यापेक्षाही भयानक घटना बॉलिवूडचे फेमस डिरेक्टर विक्रम भटसोबत घडली. तेच विक्रम भट ज्यांनी राज, शापित, नाईन्टीन ट्वेंटीचे सगळे सिक्वल्स डिरेक्ट केलेत आणि या सगळ्यांसारख्या अजून कितीतरी हॉरर मूवीज त्यांनी केले आहेत. तर विक्रम भट ब्याण्णव त्र्याण्णव साली त्या मिल्समध्ये असलेल्या एका बिल्डिंगच्या खाली शूटिंग करत होते. तो एक फायटिंग सीन होता आणि विक्रमला एक टॉप डाऊन शॉट हवा होता, म्हणजे त्यांना तो कॅमेरा खाली डाऊनवर्ड फेसिंग हवा होता आणि त्यासाठीच त्यांना आता त्या बिल्डिंगच्या सेकंड फ्लोअरवरती जावं लागणार होतं. त्यामुळे ते त्या बिल्डिंगच्या सेकंड फ्लोअरवरती गेले. त्यांच्यासोबत त्यांचा असिस्टंट डिरेक्टर आणि बाकीचे दोन तीन लोक होती. आता इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे सेकंड फ्लोअरवरची ती रूम जवळजवळ दोनशे अडीचशे फूट लांब होती. संपूर्ण रूममध्ये काळोख. ते सगळे त्या सेकंड फ्लोअरच्या खिडकीपाशी आले आणि त्यांनी कॅमेरा सेट केला. सीन सुरू व्हायला दहा पंधरा मिनटं वेळ होता, त्यामुळे ते तिथे खाली बसले. खाली बसल्यानंतर दहा मिनिटांनी विक्रम भटांना एक अशी डेंजर किंचाळी ऐकू आली, अशी किंचाळी जी की कोणी मुद्दामून सुद्धा काढू शकत नव्हतं. आणि त्या किंचाळीचा आवाज संपूर्ण रूममध्ये घुमू लागला. आता विक्रम भटांच्या जागेवर तुम्ही स्वतःला इमॅजिन करा, तुम्ही त्या काळ्या अंधाऱ्या रूममध्ये आहात आणि तिकडे दूर कोपऱ्यातून असा भयंकर आवाज येतोय.
तुम्ही काय कराल? ते सर्वजण घाबरले. VIkram Bhatt आता उभे राहतात आणि खिडकीच्या खाली आपल्या मित्राला बोलतात की अरे इथे कोणीतरी ओरडतंय. त्यावर त्यांचा मित्र खालून दोन बाउन्सर पाठवतो, हातात हॉकी स्टिक वगैरे घेऊन. ते बाउन्सर वर येतात, थोडेच अंतर जातात आणि लगेच मागे वळून येतात आणि त्यांना सांगतात की सर काय नाही इथे, काय नाही आहे. VIkram भटांना कळून चुकलं होतं की यांचीसुद्धा फाटली आहे. ते सर्वजण लवकरात लवकर तो सीन शूट करतात आणि तिथून कल्टी मारतात. सीन शूट झाल्यानंतर VIkram Bhatt खा खाली येतात आणि वॉचमनला बोलवतात. त्यावर तो वॉचमन त्यांना बोलतो, सर तुमच्यासोबत आज जी घटना झाली आहे ना ती माझ्यासोबत रोज होते. इथे प्रत्येक रात्री दोन तीनच्या दरम्यान किंचाळण्याचा, ओरडण्याचा आवाज येतो. आता तुम्ही सगळ्यांनी तो राज मूवीमधला भयंकर शाऊटचा आवाज ऐकलाच असेल, ज्यामध्ये बिपाशाला एक किंचाळी ऐकू येते आणि बिपाशा बोलते कोण हे. तर या किंचाळीचं इन्स्पिरेशन VIkram भटांना त्या मुकेश मिलमधूनच आलं होतं. त्यांनी हे पण सांगितलं की कितीतरी व्हॉइस ॲक्टर्सला किंवा कितीतरी डबिंग आर्टिस्टला त्यांनी बोलावून घेतलं आणि तो आवाज काढून घेण्याचा प्रयत्न केला, पण तो हवा तसा त्यांना जमलाच नाही. शेवटी त्यांनी दोन तीन आवाज मिक्स केले, थोडंफार मॉडिफाय केलं आणि तोच आवाज राज मूवीमध्ये तुम्हाला ऐकू येतो. आता यानंतर VIkram Bhatt दोन हजार पाच साली पुन्हा मूवीच्या शूटिंगसाठी मुकेश मिल्समध्ये आले आणि तेही त्याच बिल्डिंगच्या तिथे. शूटिंग थोडं तिथून दूर होतं, पण त्या बिल्डिंगखाली त्यांना त्यांच्या टीमच्या दोन क्रू मेंबर गप्पा मारताना दिसल्या. थोडा वेळ गेला आणि त्या दोन मुली VIkram भटांकडे पळत आल्या. त्यावर VIkram Bhatt त्यांना लगेच बोलतात की किंचाळण्याचा आवाज आला ना? त्यावर त्या दोघी बोलतात हो, पण तुम्हाला कसं कळालं? आता तुम्ही लोक इमॅजिन करा की इथे किती डार्क हिस्ट्री आहे. एकासोबत ठीक आहे अशा घटना, पण प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्यासोबत अशा घटना होतात तिथे, म्हणजे किती हॉन्टेड ठिकाण आहे ते. आता या मिलमध्ये अजून एका ॲक्टरसोबत यापेक्षा भयानक घडतं. एका सीनच्या दरम्यान ती डायलॉग बोलत असताना तिचा तो कोमल मुलीचा आवाज अचानकपणे मॅनली आवाजात बदलला. तिच्या त्या आवाजात माणसाचा आवाज येऊ लागला आणि तो माणसाचा आवाज सांगत होता की लवकरात लवकर या मिलपासून दूर जा, इथून निघा. आणि तिच्या आवाजात झालेला हा बदल बाकीच्यांना लगेच जाणवला, कारण ती ॲक्ट्रेस त्यांना बोलत होती.
इथून निघून जा, निघा इथून.
त्यावर ते क्रू मेंबर डायरेक्टर पॅकअप बोलण्याच्या आधीच तिथून निघून जातात आणि पुन्हा कधीच त्या मिलमध्ये शूटिंगसाठी येत नाही. सेम अशीच काहीशी घटना एका लहान मुलीसोबत तिथे घडली. ती मुलगी सेटवर अचानकपणे वेगळं वागायला लागली. आपले दोन्ही हात मागे लॉक करून ती जमिनीवर उलटपुलट व्हायला लागली आणि हे पाहिल्यानंतर सेटवर भयान वातावरण निर्माण झालं होतं. त्या मुलीचे डॅड तिला गाडीत बसवतात आणि त्या मिलच्या दूर नेतात आणि जसं ती मुलगी त्या मिलच्या दूर जाते ती अगदी नॉर्मल वागायला लागते. आता या संपूर्ण काळामध्ये म्हणजे ब्याऐंशीपासून ते आत्तापर्यंत जे काही वॉचमन तिथे होऊन गेले त्या सगळ्यांना असे बरेच वेगवेगळे अनुभव आलेत. जसे की त्यांनी एकदा मिलचे गेट बंद केले. गेट बंद केल्यानंतर त्याला अचानकपणे आतमधून म्युझिकचा आवाज ऐकू येतो. अर्थातच त्यावेळेस त्या मिलमध्ये कोणीच शूट करत नव्हतं, तरीसुद्धा त्या वॉचमनला तो आवाज येत होता. त्याची हिंमतच झाली नाही की त्याने आतमध्ये जावं आणि पाहावं. तर एके दिवशी त्याला खिडकीमधून कोणीतरी स्मोक करताना दिसत होतं, एक सावली जी स्मोकिंग करत होते. तर यापेक्षाही कितीतरी जणांना तिथे फुटस्टेपचे आवाज ऐकू येत होते. म्हणजे सपोज इमॅजिन करा की तुम्ही एकटे चाललाय त्या मिलमधून आणि तिथे तुम्हाला फक्त तुमच्याच फुटस्टेपचा आवाज येतोय, पण जसे तुम्ही थांबता एक दुसऱ्या फुटस्टेपचा आवाज येतो जो तुमच्या मागून समोर जातो. तर काही जणांना तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या शॅडोजसुद्धा दिसल्या आहेत. त्या मिलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचित्र आवाज ऐकू येतात जे की कोणी एक्सप्लेनसुद्धा करू शकत नाही. तर या सगळ्या हॉरर घटनामुळे या मिल्सची ख्याती इतकी दूरपर्यंत पोहोचली की बाहेरच्या देशातला famous paranormal investigator Rob Demarest हाही इथे इन्व्हेस्टिगेट करण्यासाठी आला होता. आणि त्याच्याचसोबत आपल्या इंडियातला famous paranormal investigator Gaurav Tiwari, जो की आत्ता हयात नाही आहे, त्या दोघांनीही या मिलमध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं. त्यावर गौरव बोलतो की आम्ही अशा बऱ्याचशा ठिकाणी जातो की जिथे लोकांना भीती वाटते आणि आम्ही त्याचं कारण शोधत असतो की लोकांना इथे नक्की भीती का वाटते, यामागचं नक्की नॅचरल रिझन काय आहे. आणि जेव्हा आम्ही इथे आलो, आमच्या भोवती जे काही घडत होतं ते आम्ही एक्सप्लेनसुद्धा करू शकत नव्हतो. त्यामुळे आम्ही स्वतः इथे घाबरलो. आता याचबरोबर आपल्या इंडियातले दोन फेमस पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर म्हणजेच Sarbjit आणि Pooja आणि त्यांच्या सोबतीला VIkram Bhatt, या तिघांनीही या मिल्समध्ये इन्व्हेस्टिगेशन केली आहे. आणि त्या इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान त्यांच्यासोबत खूप सारे विचित्र अनुभव घडले. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर Sarbjit आणि Pooja एका प्रेस कॉन्फरन्सच्या दरम्यान सांगत होते की त्यांना असे काही आवाज आले की जे त्यांना ऐकू नाही आले, बट ते कॅमेरामध्ये रेकॉर्ड झाले. ते जेव्हा त्या हॉन्टेड लोकेशनवरती होते तर त्यांना त्यांना असे बरेचसे आवाज आले की कोणीतरी किंचाळतंय, कोणीतरी हेल्प मागतंय, पण त्या क्षणी त्यांना तो आवाज ऐकू येतच नाही. ते नंतर जेव्हा कॅमेरा रेकॉर्ड चेक करतात त्यांना तेव्हा तो आवाज ऐकू आला. एकदा तर Sarbjit आणि पूजाच्या टीम मेंबर्सचा पायच कोणीतरी पकडला आणि त्याच्या पायावरती त्या पंजाचे निशाण होते की कोणीतरी जोराने पकडले. असे काहीसे भयानक अनुभवसुद्धा त्यांच्यासोबत घडले.
तर बिपाशा बसूच्या व्हिडिओची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तसेच Sarbjit, Pooja आणि विक्रम भटांच्या इन्व्हेस्टिगेशनची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तुम्ही तेथून तो व्हिडिओ चेकआउट करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा नसेल आवडला तरीही तुम्ही सबस्क्राईब, लाईक, शेअर करू शकता. आणि एक प्रो टिप, शक्यतो कुठल्याही हॉन्टेड ठिकाणी जाऊ नका.